मित्रांनो, सप्टेंबर 2024च्या आकडेवारीनुसार निफ्टीने 26,277चा लाईफ टाईम हाय लावल्यानंतर जवळपास 4500 पॉईंटची मंदी दिली होती. आता 2026च्या लाईफ टाईम हायनंतर तेवढीच मंदी पाहायला मिळेल की ट्रम्प यांच्या रोजच्या बदलत्या धोरणामुळे यापेक्षा जास्त मंदी, याकडे सर्व गुंतवणूकदाराचे लक्ष लागून आहे. कारण आजपर्यंत 1300 पॉईंटची मंदी झालेली आहे आणि आपल्याला या 2 ते 3 हप्त्यामध्ये अनुभवायला सुद्धा मिळालेली आहे. 2024मध्ये निफ्टीने लाईफ टाईम हाय लावल्यानंतर पहिल्याच हप्त्यात 1200 पॉईंटची मंदी झाली होती. यावेळी जवळपास तेवढ्याच मंदीला 2 हप्ते जास्त लागले, म्हणजे 2024 प्रमाणे मार्केटमधील हालचाली होताना सध्या तरी दिसून येतात. त्यावेळी जागतिक बाजारपेठेत मंदी होण्याचे प्रामुख्याने कारणे काय होती, असं काय झालं होतं तेव्हा ज्यामुळे एकदम मंदी दिसून आली होती, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र स्वागत करते आपल्या सर्वांच्या RR Option Trading Academy या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2024च्या मंदीला मुख्यत्वे दोन महत्त्वाची कारणे होते. पहिलं कारण म्हणजे रशिया आणि युक्रेन या देशावर हल्ला केला होता. युक्रेन या देशाला आपल्या ताब्यात घेण्यासाठी येथे रशियन सरकार स्थापन करण्यासाठी हा हल्ला करण्यात आला होता. त्यामुळे जागतिक बाजारपेठेत आपल्याला थोडं भीतीचं वातावरण दिसून आलं होतं, कारण या देशाच्या मदतीसाठी इतर बाकी देशांनी सहभागी झाले असते तर तिसरं महायुद्ध होत होतं. कारण रशियाने सर्वांना त्या बाबतीत पहिलेच ठणकावून सांगितले होते की कोणीही युक्रेनच्या मदतीसाठी किंवा मध्यस्थी करण्यासाठी येऊ नये. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे रशिया आणि युक्रेनच्या वादामुळे रिटेल ट्रेडर्सने प्रॉफिट बुकिंग केली. कोविडनंतर बऱ्याच लोकांनी शेअर्स बाजारात गुंतवणूक आणि ट्रेडिंग करायला सुरुवात केली. ज्यांनी शेअर्समध्ये गुंतवणूक केली त्यांना चांगल्या प्रकारे प्रॉफिटसुद्धा झाले, कारण त्यावेळी निफ्टी 8,000 पासून ते 26,000 पर्यंत गेला होता, म्हणजे 18,000 पॉईंटची तेजी झाली होती. सोबतच नामांकित कंपन्यांच्या शेअरच्या किमतीसुद्धा चांगल्या प्रकारे वाढल्या होत्या. प्रत्येक सेक्टरमध्ये तेजी दिसून आली होती. मध्यंतरी रशिया आणि युक्रेनच्या वादामुळे रिटेल ट्रेडर्सने आपले प्रॉफिट बुकिंग केल्यामुळे मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर वाढताना दिसून आले. त्याचा परिणाम मार्केटमध्ये मंदी झाली आणि 2024चं मंदीचं एक कारण आपण या ठिकाणी समजू शकतो. त्यानंतर मार्केटने या सर्व गोष्टी ॲक्सेप्ट करत पुन्हा तेजीकडे वाटचाल केली. नवीन वर्षात एक नवीन लाईफ टाईम हायसुद्धा लावला, परंतु ही तेजी मार्केट जास्त दिवस टिकू शकलं नाही, कारण जागतिक बाजारपेठेतील अनिश्चिततेमुळे मार्केट आपल्या पहिल्या लाईफ हायच्या वर जास्त प्रमाणात तेजी देऊ शकत नाही आहे. मागील 3 लाईफ टाईम हायचा डेटा जर बघितला तर 2024, 2025, 2026च्या लाईफ टाईम हाय फक्त 48 48 पॉईंटचा फरक आपल्याला पाहायला मिळत आहे. 2024मध्ये निफ्टीने 26,277चा लाईफ टाईम हाय लावला. त्यानंतर 2025मध्ये निफ्टीने 26,325चा लाईफ टाईम हाय लावला आणि 2026मध्ये 26,373चा लाईफ टाईम हाय लावला. या तिन्ही लाईफ टाईम हायमध्ये फक्त 48 48 पॉईंटचा फक्त फरक दिसून आलेला आहे.
आणि या ठिकाणी ही गोष्ट थोडीशी मजेदार मला दिसून आलेली आहे. जेव्हा मी डेटा अनालिसिस करत होतो तेव्हा या बाबतीत मला पहिलीच शंका होती, कारण मी 2024ची मंदी पाहिलेली होती. त्यावर आधारित मी 28 डिसेंबरलाच एक संपूर्ण माहितीचा एपिसोड आपल्या चॅनलवर पोस्ट केला आहे. तो एक वेळ अवश्य बघा, त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येऊन जाईल आत्तापर्यंत जी काही मंदी झालेली आहे ती. आता सध्या जी 2026मध्ये मंदी आपल्याला पाहायला मिळत आहे ती जागतिक बाजारपेठेतील अनिश्चिततेमुळे आणि FIच्या रोजच्या विक्रीमुळे, हे सध्या दोन मुख्य कारण आपल्याला दिसून येत आहे. पण जागतिक बाजारपेठेत अनिश्चितता कशामुळे आहे, एवढा तणाव, एवढी भीती कशामुळे आहे, त्याचं उत्तर फक्त एकच आहे की डोनाल्ड ट्रम्प. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे या सर्व गोष्टीला जबाबदार आहे. त्यांची मनमानी निर्णयामुळे आणि व्हेनेझुएला या देशावर केलेल्या लष्करी कारवाईमुळे हा सर्व गोंधळ झालेला आहे. हा गोंधळ एवढ्यावरच न थांबता सर्व देशासाठी डोकेदुखी ठरत चालला आहे. कारण अमेरिका देशातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश आहे. प्रत्येक देशाचा व्यापार या देशात आहे. प्रत्येक देश आपल्या देशातील वस्तू विक्रीसाठी अमेरिकेला पाठवतात. व्यापारी धोरणाप्रमाणे आयात कर सुद्धा देतात. पण या टॅरिफमध्ये, या आयात शुल्कात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आपली मनमानी करत आहेत. जो देश त्यांनी सांगितल्याप्रमाणे ऐकत नसेल त्या देशावर 500% पर्यंत हे टॅरिफ, हे आयात कर लादण्याचे आदेश सुद्धा देत आहे. आता हा कर, हा आयात शुल्क कोणत्या देशावर लादत आहे? जो देश रशियाकडून कच्चे तेल खरेदी करत आहे त्या देशावर 500% पर्यंत आयात शुल्क लादण्याच्या धमक्या देत आहे व काही प्रमाणात दंड म्हणून लागू सुद्धा केला आहे. भारताबद्दलच माहिती बघा, भारताला 25% आयात शुल्क धोरणाप्रमाणे आहे आणि अतिरिक्त 25% रशियाकडून तेल खरेदी करत असल्यामुळे दंड म्हणून आहे. म्हणजे असा एकूण 50% आयात शुल्क सध्या भारताला अमेरिकेकडून लागत आहे. आता अमेरिका असं का करत आहे? कारण त्यांना रशियाला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करायचं आहे, या देशाचा इन्कम सोर्स बंद करायचा आहे. या देशाचं 30 ते 40% सरकारी उत्पन्न हे कच्च्या तेलाच्या विक्रीमधून येते. हा पैसा तो आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी वापरतो आणि इतर देशासोबत छळ देण्यासाठी या पैशाचा वापर कोण करत आहे? रशिया. आणि हेच अमेरिकेला त्या देशाचं बंद करायचं आहे. म्हणून हे अशा प्रकारचे मनमानी निर्णय सध्या अमेरिका आपल्या या देशावर, बाकी देशावर लादताना आपल्याला दिसून येत आहे. आता त्यामधील कारवाई म्हणून अमेरिकेने रशियाचं बेलावन हे तेलवाहू जहाज पकडून ताब्यात घेतले व कारवाईच केली. सोबत व्हेनेझुएला या देशावर लष्करी कारवाई करत तेथील राष्ट्रपतीला अटक केली, कारण त्यांनी रशियाला कच्चे तेल दिल्यामुळे. आता या ठिकाणी अमेरिकेचे म्हणणे आहे की व्हेनेझुएला या देशाच्या कच्च्या तेलाच्या खाणीवर आमचे निर्बंध आहे आणि काही देश आमच्या निर्बंधाचे उल्लंघन करत असल्यामुळे ही कारवाई केली अशी या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आता या ठिकाणी रशिया या सर्व गोष्टीचा विरोध करत ही कारवाई नियमबाह्य असल्याचं सांगत आहे, कारण त्यांनी हे जहाज कोणत्याही देशाच्या समुद्री हद्दीतून नेले नव्हते असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी हे जे जहाज नेले आहे इंटरनॅशनल वॉटर हद्दीतून नेल्याचं सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरं प्रकरण आहे ते नोबेल शांतता पुरस्कार न मिळाल्यामुळे.
ट्रम्प यांनी 19 जानेवारी 2026 रोजी नॉर्वेचे पंतप्रधान यांना एक तीव्र शब्दात एक पत्र पाठवले. त्यात त्यांनी म्हटले की आतापर्यंत 800हून अधिक युद्ध थांबवले व जगात शांतता ठेवण्याचं काम मी केले, तरीसुद्धा नोबेल शांती पुरस्कार समितीने मला नोबेल शांती पुरस्कार दिला नाही. आता यासमोर शांततेचा विचार करण्यास मी बांधील नाही. जर मला शांततेसाठी पुरस्कार मिळत नसेल तर मी शांततेचा विचार न करता अमेरिकेच्या हितासाठी कठोर निर्णय घेईन. ही ट्रम्प यांची भूमिका होती. म्हणजेच जगात शांतता पाहिजे असेल तर अमेरिकेला शांत ठेवावं लागेल असंच या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजे एका प्रकारे आपण याला धमकी म्हणू शकतो, कारण 2025चा नोबेल शांतता पुरस्कार व्हेनेझुएला विरोधी पक्षनेत्या मारिया माचाडो यांना मिळाला होता. त्यांनी जानेवारी 2026 मध्ये त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये ट्रम्प यांची भेट घेतली आणि त्यांना आपले नोबेल पदक भेट म्हणून दिले. मात्र नोबेल समितीने स्पष्ट केले की हा पुरस्कार हस्तांतरणीय म्हणजे ट्रान्सफरेबल नाही आणि ट्रम्प अधिकृतपणे नोबेल विजेते ठरू शकत नाही. त्यामुळे ट्रम्प पुन्हा एक वेळा नाराज झाले. आता या नाराजीचा राग मनात धरून त्यांनी आणखी एक नवीन पराक्रम करायची तयारी दाखवली. नवीन पराक्रम काय केला तर अमेरिकेने ग्रीनलँड खरेदीचा पुन्हा प्रयत्न केला. ट्रम्प यांनी जानेवारी 2026 मध्ये आपल्या कार्यकाळात दुसऱ्यांदा ग्रीनलँड खरेदीचा प्रयत्न केला. याआधी जेव्हा 2019 राष्ट्राध्यक्ष होते तेव्हा सुद्धा ग्रीनलँड खरेदी करण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण ग्रीनलँडचे स्थानिक सरकार आणि डेन्मार्कने ट्रम्प यांची ही ऑफर सातत्याने फेटाळून लावलेली आहे. त्यांनी स्पष्ट केले की ग्रीनलँड विक्रीसाठी नाही, अमेरिकेला ग्रीनलँड कशासाठी पाहिजे, एवढी जिद्द एवढा हट्ट का करत आहे? तर अमेरिकेला ग्रीनलँडमध्ये गोल्डन डोम नावाच्या प्रगत क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीचा एक भाग तिथे बसवायचा आहे. त्यासाठी जर ही जागा त्यांना मिळाली तर अमेरिका रशिया आणि चीनच्या क्षेपणास्त्र हल्ल्यापासून अमेरिकेचे संरक्षण या ठिकाणून करेल. असं सोबतच महासागरातील वाढत्या रशियन आणि चीनी प्रभावाला रोखण्यासाठी अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी ग्रीनलँडवर अमेरिकेचा ताबा असणे काळाची गरज असं सांगून त्यांनी ग्रीनलँड खरेदीचा पूर्ण प्रयत्न केल्याचं सांगितलेलं आहे. ही ऑफर फेटाळून लावल्यामुळे ग्रीनलँडवर अमेरिकेचे नियंत्रण मिळवण्यासाठी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. ग्रीनलँडचा ताबा मिळवण्यासाठी लष्करी बळाचा वापर करण्याची शक्यता सुद्धा नाकारली नव्हती. त्यामुळे जागतिक स्तरावर मोठा तणाव निर्माण झाला होता. त्यासंबंधित एक फोटोसुद्धा त्यांनी सोशल मीडियावर टाकला होता. त्या फोटोमध्ये ट्रम्प यांनी ग्रीनलँडमध्ये अमेरिकेचा ध्वज रोवताना दिसत आहे आणि बाजूला ग्रीनलँड US territory east 2026 असे लिहिलेला बोर्ड आहे. यातून त्यांना ग्रीनलँडवर अमेरिकेचा दावा मिळवण्याची आपली तीव्र इच्छा आणि योजना जगाला दाखवून द्यायची होती. ट्रम्प यांच्या मते अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि संरक्षण बळकट करण्यासाठी ग्रीनलँड ताब्यात घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते यासाठी काहीही करू शकतात असं त्या फोटोमधून जगाला दाखवून दिलं.
या फोटोमुळे जागतिक राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. त्यामुळे ग्रीनलँडच्या पंतप्रधान याला संभाव्य लष्करी आक्रमणाची धमकी मानून आपल्या जनतेला सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा दिला होता. मात्र 21 जानेवारी 2026 रोजी स्वित्झर्लंडमध्ये दावोस येथे झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये ट्रम्प यांनी आपली भूमिका मऊ केली. त्यांनी जाहीर केले की अमेरिका ग्रीनलँड मिळवण्यासाठी लष्करी बळाचा वापर करणार नाही. तेव्हापासून सध्या वातावरण शांत आहे, पण हे वातावरण आणखी किती दिवस राहील, आणखी तुम्हाला काही ना काही या संदर्भात कारण सुद्धा समोर येताना दिसून येईल. कारण हा माणूस आता जिद्दी पेटलेला आहे, त्याला जगात सर्वांना दाखवून द्यायचा आहे की अमेरिका सर्वात शक्तिशाली देश आहे. कारण आता डोनाल्ड ट्रम्प यांचा हा शेवटचा कार्यकाळ असेल, त्यांना आता या समोरील होणाऱ्या इलेक्शनमध्ये उभे राहता येणार नाही. अमेरिकेत असा कायदा आहे की अमेरिकन संविधानाच्या 22च्या तरतुदीनुसार कोणताही व्यक्ती आयुष्यात फक्त 2च वेळा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बनू शकतो. त्यामुळे आता त्यांना या पदासाठी उभे राहता येणार नाही. म्हणजे येणारे 3 वर्ष आता डोनाल्ड ट्रम्प हे चांगलेच गाजवतील. रोज नवीन पराक्रम, रोज नवीन कायदा, रोज नवीन हट्ट, मनमानी करताना आपल्याला दिसून येईल आणि या सर्व गोष्टीचा परिणाम आपल्या जागतिक बाजारपेठेमध्ये होताना दिसून येईल. आता महत्त्वाचं म्हणजे की या डोनाल्ड ट्रम्पमुळे FII मागील वर्षापासून भारतीय बाजारपेठेत विक्री करताना सतत दिसून आलेले आहे. NSDLच्या आकडेवारीनुसार 2025 या संपूर्ण वर्षात FIIने भारतीय इक्विटी मार्केटमध्ये म्हणजे भारतीय शेअर बाजारमध्ये 1.58 लाख कोटी रुपये काढून घेतलेले आहे. कोणामुळे? तर फक्त या डोनाल्ड ट्रम्प या एका व्यक्तीमुळे. यांनी सातत्याने म्हणजे आता सध्या या 26 जानेवारी 2026ला डोनाल्ड ट्रम्प यांच्या कार्यकाळाला पूर्ण 1 वर्ष होत आहे. म्हणजे 26 जानेवारी 2025ला हे राष्ट्राध्यक्ष झाले आणि त्यानंतर बघू शकता या 2025च्या वर्षामध्ये विदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी म्हणजे FIIने 1.58 लाख कोटी रुपये एवढे रुपयांची विक्री केली आणि भारतीय शेअर बाजारमधून त्यांचा पैसा एवढा काढला. कारण त्यांना माहिती होतं की हे डोनाल्ड ट्रम्प मार्केटच्या तेजीसाठी खूप हानिकारक आहे. मार्केटमध्ये तेजी होऊ देणार नाही. कुठल्या ना कुठल्या कारणावरून, कुठल्या ना कुठल्या उपस्थितीच्यावरून, कुठल्या ना कुठल्या देशासोबत काही ना काही अनुमान चालू ठेवणार आहे आणि ह्या सर्व गोष्टी जागतिक बाजारपेठेत असर करणाऱ्या राहील. त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचलल्याचं आपल्या या ठिकाणी दिसून आहे आणि म्हणून मार्केटमध्ये आपल्याला 2025मध्ये सातत्याने FIची जबरदस्त विक्री होताना दिसून येत आहे. तर आपल्याला मध्यंतरी याच्यामध्ये तेजी पाहायला मिळेल, पण ही तेजी जास्त दिवस टिकणार नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत डोनाल्ड ट्रम्प सध्या सत्तेवर आहे तोपर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये तेजी थोड्या प्रमाणात पाहायला मिळेल, परंतु ती तेजी टिकाऊ राहणार नाही. आता या डोनाल्ड ट्रम्पला सध्या शांतता कसं करावं आणि याच्यावर निर्णय काय घ्यावा हे सध्या सर्व जगासमोर मोठं एक आव्हान आहे. कारण हा कुठल्याही लहान मुलाप्रमाणे एक मनमानी करताना आपल्याला ठिकाणी दिसून येत आहे आणि याचे निर्णय हे सर्व जागतिक बाजारपेठेत गोंधळ निर्माण करणारेच आहे. त्यामुळे ही सर्वांसमोर एक सध्या आव्हान असल्याचं आपल्या या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत दिलेली माहिती कशी वाटली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय श्रीराम.